बघा निवडणूक म्हणल्यावर आरोप प्रत्यारोप हे होत असतात निवडणुकीमध्ये प्रचार करताना त्यांना काहीतरी मुद्दा लागतो विरोधकाच्या विरोधाला काहीतरी विरोधक विरोध करायचा विरोधकांवर काहीतरी तोंड सुख घ्यायचं हे त्यांच राजकारणात ह्या गोष्टी चलत असतात पण आम्ही त्यांच्यावर काही आरोप केले नाहीत आम्ही सत्यता समोर ठेवूनच बोललो आम्ही जे केले तेच सांगितले भविष्यातही आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या केलेल्या आम्ही ते उसळ्या आम्ही एक पत्रक काढून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू जनतेपर्यंत परंतु काल दोन दोन उपमुख्यमंत्री येऊन सुद्धा ह्या मंडपामध्ये सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या अशी परिस्थिती होती सुदैवानं तुम्ही कोणी खुर्च्या दाखवल्या नाही त्या जर दाखवल्या असत्या तर दोन उपमुख्यमंत्री सभेला जाऊन काय अवस्था झाली हे बघितली असती त्यांनी जनतेनं तर कळाली असती तर ठीक आहे आजचं तरी किमान सगळं दाखवा म्हणजे कालचं आजच्या ती अनालिसिस बरोबर होईल कसं आहे तुका म्हणे पाहिजे जातीचे एड्या काम कामणारे उद्धव ठाकरे हे कसलेलं पैलवान आहे बाळासाहेबांच्या वंशज आहे विरोधकांशी मित्रपक्षाशी कसे वागणूक द्यावी कशी वागणूक त्याच्याशी घ्यावी हे जाणणारा नेता आहे भाजपवाल्याला कधीही त्यांनी त्यांच्या काळामध्ये कधी डुकडुडपुड करू दिली नाही आणि ज्या दिवशी केली त्या दिवशी बाजूला निघाले मग हेनी आम्हाला संपवण्याचा घाट घातला पण आज घाट घालून हेच बेजार आहेत चार चार पाच पाच पक्ष गोळा करून सुद्धा ह्यांना लोकसभेच्या निवडणुका मागच्या वेळा जिंकता येत नाहीत अशी परिस्थिती सध्या देशाची आहे आपल्या राज्याची आहे त्यामुळे हे बेरा बेगा मे शादी मे अब्दुल्ला दिवाना अशी परिस्थिती या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांची बी झालेली आहे उमेदवार म्हणून आज आम्ही या ठिकाणी उमेदवारी आज दाखल केला आहे निश्चित थांबा म्हणाले शक्ती प्रदर्शन करण्यात आलं बाबासाहेब मोठ्या प्रमाणावर क्राऊड दिसला काय सांगाल शेवटची निवडणूक सांगितली होती विरोधकांनी आता हे चित्र पाहून काय सांगाल बघा आज परभणी लोकसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने मी आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना लोकांचा कसा उत्स्फूर्त प्रतिसाद होता हे आपण उघड्या डोळ्याने सर्वांनी बघितला त्यामुळे परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बाले किल्ला होता आहे आणि उद्याही राहणार आहे यामध्ये कुठलंही दोमत नाही जे लोक काल म्हणत होती की मोदीच्या नावावर पाण्यावर दगड तरतात पण हे मोदीच्या नावावर नाही तरत एकोणीसशे एकोणनव्वद पासून हे शिवसेनेच्या नावावर तरतात हे म्हणणाऱ्याने जरा आत्मपरीक्षण करावं आजचा जलसेला बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की हे शिवसेनेची देण आहे ही बाळासाहेब ठाकरेंची देण आहे ही उद्धव ठाकरेंची देण आहे आणि शिवसेना ही ठाकरेंची आहे त्यामुळे कोणी आयरा गैरा न खैरा उठून म्हणेन माझी शिवसेना आहे हे काही भरमात राहू नका मतदार राजा जागरूक आहे उद्या निवडणुकीत तुम्हाला दाखवून देईल की शिवसेना कोणाची धनुष्यबाण किती मोठा संघर्ष आहे ठीक आहे ठेवले अनंत तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान आलेल्या प्रसंगाला समोर जायची तयारी ठेवली पाहिजे धनुष्यबान जरी नसला तरी मशाल बी काही कमी नाही आणि बदलत्या समीकरणानुसार मशाल बी आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे ठीक आहे आपल्यावर अन्याय झाला आहे आपला धनुष्यबान हिरावून घेतला आहे आज ना उद्या ते आणखी मिळेल अशी अपेक्षा करू पण आज मशालच्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक देखू आणि जिंकून दाखवू एवढं आपल्याला या निमित्तानं सांग आता आधी आपली आपण करावी सोडवण आधी आपलं आपलं बघू शेख आपली आपली देख बाद देखील बघा आता तो त्यांचा विषय आहे त्यांच्या सोबत ज्यांनी विश्वास ठेवून गेलेत त्यांचा किती विश्वास सार्थकी ठरतो हे दाखवील एकाचा गळाबळी कृपाल तोमाने साहेबाचा त्याला म्हणलं भीमानं खा गुणांना ऐकलं नाही ते बाबा गेल्या दशम्या गेल्या ते लढले पाहिजे हो असं माझे मत मित्र आहे माझ्या जवळचा वाशिम त्यांनाही कळून जाईल की काय तुमची अवस्था आहे म्हणाला तुम्हाला तुम्ही जे पेरले ना तेच उगवणार आहे गहू पेरल्यावर गहूच उगवत ज्यावर नाही उगवत तुमच्यामध्ये जे अहंकार होता ज्या अहंकाराना तुम्ही बाजूला सरकलात का मजबुरी पोटी गेलात का लाचारी पोटी गेलात ही काळ ठरवणार मुख्यमंत्र्यांबाबत असं काय आपण मुख्यमंत्र्यांविषयी काय बोला एवढे मोठे माणसं आहेत दोन हजार चारला ला सोबत आम्ही आमदार निवडून आलो पण ते मुख्यमंत्री झाले मी आणखी इथंच आहे